शर्यतीतून sharad pawar यांना नोटीस पाठवणाऱ्या चिल्लर आमदाराला जनता जागा दाखवेल असा हल्लाबोल sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार bapusaheb pathare यांनी केला. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणावरून बदनामी करू नये यासाठी वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील tingre यांनी सर्वच राजकीय पक्षांना नोटीस पाठवलेली होती. त्यात त्यांनी चक्क sharad pawar यांनाच नोटीस पाठवल्याची बाब खासदार सुप्रिया सुळे यांनी भर सभेत सांगितली. त्यानंतर पठारे यांनी सुनील tingre यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पात्रता नसतानाही त्यांनी sharad पवारांना नोटीस पाठवली. आता वडगाव शेरीतील नागरिकच त्यांना त्यांची पात्रता दाखवून देतील. sharad pawar ईडीच्या नोटीसला देखील घाबरले नाहीत. त्याचमुळे एखादा चिल्लर आमदार जर त्यांना नोटीस पाठवत असेल तर जनताच त्यांना त्यांची जागा दाखवेल असं पठारे यांनी म्हटलंय.
रेखाताई tingre यांचा आदरणीय या देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी निश्चितपणानं मोठं मताधिक्य त्या निमित्तानं मला ताई त्या ठिकाणी मिळवून देतील. जरी tingre आमदार असला तरी tingre कंपनी आतून सर्व माझ्याबरोबर आहेत, ते बोलून दाखवत नाही. त्याचं कारण आहे की यांचा मोठा दबाव, दादागिरी त्या परिसरात चालू आहे. निकाल लागल्यानंतर आपल्याला दिसतं सगळ्यांना की मोठं मताधिक्य या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळणार आहे.
पवार साहेबांना नोटीस पाठवली होती.
पवार साहेबांना नोटीस पाठवण्याची त्यांची लायकी नाही आहे. त्यांनी नोटीस पाठवली ते त्यांना लायकी नागरिक दाखवतील.